मारुंदी रोड ते हिंजवडी फेज दोन पूर्वी कॅनॉल होता कासारसाई म्हणून जे धरण आहे तिथनं कॅनॉल येत होता तो कॅनॉल आता बंद झालेला आहे कारण आता तिथं सगळं नागरीकरण झालेलं आहे त्याच्यामुळं तिथं शंभर मीटर रुंदीची जी जागा शंभर फूट ही जी रुंदीची जागा आहे तिथं पूर्णपणे रस्ता पीएमआरडी कडनं करायचं ठरवलेलं आहे त्याच्याही बाबतीमध्ये टेंडर काढायला सांगितलेलं आहे अशा बऱ्याचशा गोष्टी आपण त्या बाबतीमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये सातत्याने सात ते दहा दिवसांमध्ये आढावा घेत त्या कामं काही शॉर्ट टर्म मधली आहेत काही लॉंग टर्म मधली आहेत आणि तशा प्रकारची कामं करून जे काही मधल्या काळामध्ये खूप नाराजी आपल्याला सगळ्यांना त्या कंपन्यांच्या बाबतीमध्ये पाहायला मिळाली तिथलं बाकीचे पण स्मार्ट सिटी सारखे आतले बाकीचे रस्ते फुटपाथ वेगवेगळ्या वेग प्रकारच्या लाईन बदलाव्या लागतील स्ट्रॉंग वॉटरच्या करता पाईप न टाकता मोठ्या प्रमाणावर डक्ट करावे लागतील त्याची साईज मोठी करावी लागेल जे जलसंपदा आणि टंडन ते देतील त्या प्रकारे असंही आम्ही ठरवलेलं आहे आज आम्हाला महावितरणचे चीफ इंजिनियर भेटले आणि त्यांनी सांगितलं सी ज्यावेळेस होत होती त्यावेळेस आम्ही आमची केबल आता टाकलेली आहे आणि आता त्याच्यावर कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे पुढं कधी ती केबल बस झाली तर संपूर्ण रस्ता खोदावा लागेल त्यापेक्षा तुम्ही आता रस्ते रुंद करताय स्ट्रॉंग वॉटर काढून देण्याचं काम करताय ओढे सगळे मोकळे करताय जिथं कुठं बांधकामं झाली असतील तर ती बांधकामं ओढ्याचा प्रवाह खुला करता पाडायचा पण निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्याकरता म्हणले आम्हाला वेगळा डग करून द्या स्ट्रॉंग वॉटरच्या करता वेगळा असेलच परंतु आमच्या पाईपलाईन ड्रिंक वॉटरच्या असतील त्यांच्या केबलच्या करता असतील त्याच्या इतर वेगवेगळ्या सर्व्हिसेस ज्या असतात इव्हन गॅसची पाईपलाईनच्या बद्दल पण आज ती चर्चा झाली त्यांना म्हटलं की कुठल्या कुठल्या ज्या काही पाईपलाईन लागतात पाईपलाईनमध्ये सर्व्हिस करता बाबी लागतात त्याच्या सगळ्याचा अभ्यास करून त्याचा अहवाल द्यायला सांगितलेला आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढे जायचं ठरवलेलं आहे ते झाल्यानंतर निश्चितपणे ही कायमची उद्याची पन्नास ते शंभर वर्ष डोळ्यासमोर ठेऊन अडचण दूर करण्याचा निश्चय आम्ही लोकांनी केलेला आहे त्याच्यामध्ये पालकमंत्री या नात्यानं मी स्वतः पीएमआरडी कुठून सगळ्यांना परवानगी दिली जात आहेत कशा प्रकारे दादा तुम्ही हे तीनशे त्रेपन्न दाखल करा मध्ये येत आहे बरेच लोक तिथं अतिक्रमण तुम्ही बिल्डिंग बघितली बिल्डिंगच्या खाली आवडा वाहतोय ते पाडायला सांगितलेलं आहे जर कोणी आडमोटेपणाची भूमिका घेतली तर तिथं तीनशे त्रेपन्न दाखल करा असं सा सांगितलं पहिल्यांदा त्यांना समजावून सांगा त्यांना आपला डीपीचा प्लॅन दाखवा तिथं रोडची साईज काय आहे ती दाखवा आणि उद्याच्याला हे रोड झाल्यानंतर ज्यांच्या आजूबाजूचे खाजगी लोक असतील शेतकरी असतील इतर सहकारी असतील त्यांच्या जमिनीचे पण दर हे वाढतात हे आपल्यालाही सगळ्यांना आहे पण आता हे रोड रुंद करत असताना यदा कदाचित ज्या कंपन्यांनी वॉल कंपाऊंड केलेलं आहे तिथं त्यांना कदाचित आज सरकावं लागेल तेही पण सीच्या डेप्युटी सीओ ला सांगितलेलं आहे जॉईंट सीईओला ला सी सांगितलेलं आहे की त्यांना नोटीस देऊन आपल्याला त्यांची मदत घ्यावी लागेल त्याशिवाय हे सगळे प्रश्न सुटणार नाही आणि पत्रकार मित्रांनो यांनी सगळ्यांनी ते इतकं सहन केलंय की आज तरी मी तिथं पाहणी करत असताना तुम्ही पण बरेच जण ऐकत होता लांबणं बघत होता कॅमेऱ्यामध्ये टिपत होता तर त्यामध्ये आपण त्यांना सगळ्यांना हेच सांगत होतो की सहकार्य करा बहुतेकजण सगळ्यांनी सकारात्मक भूमिका त्याच्यामध्ये घेतली कुणी असं विरोधामध्ये खूप बोलत असताना उलट आता त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत तिथल्या स्थानिक लोकांच्या आणि ज्या नागरिकांच्या किंवा ज्या एनजीओ काम करतात त्यांच्या त्याच्यामुळे त्यांना कुठंतरी एक अंदुकचा प्रकाश दिसायला लागला की आपलं काम मार्गी लागेल आता खरी जबाबदारी आम्हा लोकांची महायुती सरकारची आम्ही पार पाडू महसूल राज्याचा महसूल वाढ मद्याचे परवाने आहेत ते मात्र हितसंबंध जपण्यासाठी मद्याचे परवाने वाढवण्यात वाढ अरे काही बाबा तुम्ही बातम्या सो नवीन परवाने देण्यात नाही रे बाबा नाही नाही त्याची बातमी त्याला सांगतो नाही आपण पाठीमागच्या काळामध्येच एक नियम केलेला आहे बहात्तर का काहीतरी बहात्तर चौऱ्याहत्तरला ला इथनं पुढं दारूचे परवाने म्हणजे द्यायचे असतील दुकानं शॉप तर त्याच्या संदर्भामध्ये विधिमंडळाला विश्वासामध्ये घेतल्याशिवाय द्यायचे नाही असं निर्णय झाला त्याच्यानंतर कधी पण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बाकीच्या अनेक राज्यांच्या मध्ये मला तर माहिती मिळाली की उत्तर प्रदेशमध्ये दरवर्षी तीन टक्के परवाने जास्त दिले जातात वाढवले जातात आणि बाकीच्याही ह्याच्यात जाता, वाढवले जातात तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे परंतु आपल्या महाराष्ट्राची कामाची पद्धत वेगळी आहे आणि म्हणून आपण स्थलांतर करतो म्हणजे तुमचं जर एखादं युनिट एखाद्या ठिकाणी असेल शॉप तर ते स्थलांतर करायचं असेल तर दुसऱ्या भागामध्ये जे काही नॉर्म्स आहेत की बाबा इतक्या जवळ शाळा नसली पाहिजे मंदिर नसलं पाहिजे काही लोकांची श्रद्धा स्थानं असतात ती नसली पाहिजे अशा आपल्या नियम आहेत ते तपासून त्यातल्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि एक्साईजच्या ला अशा दोघा चौघांची ती कमिटी आहे ते कमिटी पाहणी करते आणि ते देते तरी देखील तिथं दिल्यानंतर तिथं महिलांची जेवढी काही मतदारांची संख्या आहे त्या मतदारांच्या संख्येमध्ये महिलांनी मागणी केली तर आपण ते दुकान चालू ठेवायचं चा का बंद ठेवायचं एकंदरीत संख्येच्या काही टक्के बंद करा महिलांची मतं असतात त्याच्यात पुरुषांच्या मतं घेतली गेलेली नाहीयेत कारण ह्याचा खरा त्रास महिलांना होत असतो घरातल्या पुरुष मंडळी दारुच्या हरी गेल्या तर म्हणून त्या नियम आपण बनवलेले हो त्याच्यामुळं नवीन कुठली दुकानं दिली कंपनी आहे त्याला अरे तपास ना बाबा तुम्ही आता कुठलं अलीकडे काय व्हायला लागले कुठली पुरावा द्या तपासून घेऊ चुकीचा असेल तर ऍक्शन घेऊ दादा मध्ये माझी पोलीस अधिकारी त्याला मारहाण मी आहे म्हणजे अर्थात तुम्ही पालकमंत्री आहात तिथली किरकोळ वाद होता बाराशे रुपये दोन मारलेला डांबून ठेवला तो माझी अधिकारी कायदा हातामध्ये घेण्याचा अधिकार कुणालाही नाहीये एवढ्या मोठ्या महाराष्ट्रात आता कुठं कुठं अशा गोष्टी झाल्या तर कायद्यानी काम होईल ना पोलीस यंत्रणा त्यांचं काम करतील कोण राज्यकर्ते समर्थन करणार आहे काही गोष्टीचं नाहीच त्याच्यावर आताच तुम्ही मला सांगितलं मी आता गाडीत बसल्यावर एसपीलाही फोन लावीन आणि कलेक्टरलाही फोन लावील आणि ताबडतोब जी काही रितसर कारवाई असेल ती करा अशा प्रकारच्या सूचना आहेत खरं तर पहिल्यापासूनच मी दिलेले आहेत कुणाच्याही फोनला दबावाला बळी न पाडता कायदा हातात घेण्याचा प्रयत्न कोणी केला किंवा चुकीचा वागण्याचा प्रयत्न कोणी केला ते कुणी व्यक्ती असू द्यात सत्ताधारी पक्षाचे असू विरोधी पक्षाचे असू द्या किंवा राजकारणाशी संबंधित नसणारे असू त्यांच्यावर ऍक्शन घ्यायची असं सांगितलं आजची बैठक झाली त्यात एका तरी पदाधिकाऱ्याला सांगितलं असेल ना तर मी म्हणेल ते ऐकील काय बैठक झाली पण दोन्ही आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत मी अनेक वर्ष ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे अनेक वर्ष इथली जिल्हा परिषद अमाविचारांच्या लोकांच्या हातामध्ये राहिलेली आहे पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका पंचवीस वर्ष ब्याण्णव ते दोन हजार सतरापर्यंत आमच्या बरोबर होती त्याच्यानंतर पुणे महानगरपालिका दहा वर्ष आमचे महापौर आणि बाकीचे पदाधिकारी तिथे होते त्याच्यामुळं वेगवेगळे प्रभाग आहेत वेगवेगळे वॉर्ड आहेत वेगवेगळ्या भागातले काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात पहिला म्हणजे सभासद नोंदणीचा आमचा कार्यक्रम त्याला गती देण्याच्या बद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारे तिथले कार्यकारिणी असती शहराची असती विधानसभे मतदारसंघाची असते बूथची असते आणि प्रभागाची असते त्याही कार्यकारणीमध्ये सर्व समावेशक सर्व जाती धर्माच्या सहकार्यांना सर्व समावेशक ज्यांची समाजामध्ये प्रतिमा चांगली आहे अशा लोकांना तिथ पदाधिकारी नेमा पंधरा ऑगस्ट पर्यंत त्यांना मुदत दिलेली आणि वेगवेगळ्या प्रकारचे काही प्रश्न आहेत त्याच्याबद्दलच